महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाच्या माध्यमातून कारवाई व वसुली मोहीम हाती घेण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध नऊ पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही चारशे कोटींहून अधिकची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून एक मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. सोमवारी चौथ्या दिवशी विविध पेठांमधील चोवीस नळ बंद करण्यात आले. सोमवारी दिवसभरात एकूण पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये थकबाकी वसूल करण्यात आली. दरम्यान थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे. एक ते चार मार्च दोन हजार चोवीस दरम्यान या चार दिवसात एकूण एकोणसत्तर लाख छप्पन्न हजार आठशे चोवीस रुपये वसुली करण्यात आली. एक मार्च दोन हजार तेवीस रोजी एकवीस लाख एकोणपन्नास हजार पाचशे तीस रुपये, दोन मार्च चोवीस लाख पंचवीस हजार पाचशे चाळीस रुपये, तीन मार्च रोजी आठ लाख एकोणसत्तर हजार पाचशे बत्तीस रुपये आणि चार मार्च पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये करवसुली करण्यात आली. या चार दिवसात एकूण सत्तावन्न नळ कनेक्शन तोडण्यात आले असून दोन गाळे सील करण्यात आले आहेत.